प्रसारित करीत आहोत राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त समन्वित कार्यक्रम ए आय तंत्रज्ञानाची आगळी वेगळी झेप. सहभाग प्राचार्य डॉक्टर सुहास गाजरे आणि पायस सावळे यांचा. निवेदन श्रद्धा शुक्ल आणि सोमनाथ महाजन. कार्यक्रमाचे सादरकर्ते विजय भुयार. ऐकूया राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त समन्वित कार्यक्रम ए आय तंत्रज्ञानाची आगळी वेगळी झेप.
तन दोम दन दोम दन दोम दन दोम दन दोम दन दोम दन दोम.
हमें लिखना है, पढ़ना है, आगे ही बढ़ना है, खाते हैं हम ये कसम.
ज्ञान की जो रोशनी है उसमें ही तो जिंदगी है.
पाओ शिक्षा, पाओ भोजन, स्वस्थ मन हो स्वस्थ जीवन.
वो जो शिक्षा पा गया है वो ही आगे आ गया है.
पाओ शिक्षा, पाओ भोजन, स्वस्थ मन हो स्वस्थ जीवन.
श्रोते हो, ए आय हा एक शब्द नाही तर हा सामाजिक बदल आहे. आपल्या दैनंदिन जीवनात यामुळं अनेक महत्त्वपूर्ण बदल होत आहेत. तंत्रज्ञान क्षेत्रातील नामांकित कंपन्यांपासून ते नवीन स्टार्टअप सुरू करणाऱ्यांपर्यंत याचे परिणाम दिसून येत आहेत.
पण आपल्या मनात एक प्रश्न स्वाभाविकपणे आलाच असेल, ए आय म्हणजे नेमकं काय? याची निर्मिती कोणी केली? याचं काम चालतं कसं?
खरं तर या विषयावर खूप बोलता येईल, लिहिता येईल, समजून घेता येईल. पण आज आपण मोजक्या आणि मार्मिक अर्थासह थोडक्यात समजून घेऊया.
आर्टिफिशियल इंटेलिजन्सला मराठीत कृत्रिम बुद्धिमत्ता असं म्हणतात. हा आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा कम्प्युटर सायन्सचाच एक भाग आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता याविषयी अधिक माहिती देत आहेत अभियांत्रिकी महाविद्यालय जळगाव येथील प्राचार्य डॉक्टर सुहास गाजरे.
ए आय म्हणजे संगणकांना किंवा यंत्रांना मानवी बुद्धिमत्तेसारखी काम करण्याची क्षमता देणे. यामध्ये शिकणे, लेखन किंवा भाषण ओळखणे, निर्णय घेणे, माहितीचे विश्लेषण करणे, माहिती नव्या पद्धतीत सादर करणे, सारांश लिहिणे, समस्या सोडवणे आणि सुधारणा करणे. काही सेकंदात मोठ्या प्रमाणात माहिती साठा तयार करण्यापासून ते प्रश्नांची उत्तरे देणे, कार्य स्वयंचलित करणे आणि वैयक्तिक सहाय्य प्रदान करणे अशा अनेक गोष्टी कृत्रिम बुद्धिमत्तेमध्ये येतात. अजून पुढचा जर विचार करायचा झाला तर संगणकाला किंवा यंत्राला दृष्टी देणे, माणसांसारखी कामे करणे आणि सर्वात शेवटचे म्हणजे माणसाला पर्याय ठरणे असेही म्हणता येईल.
या ए आयचा इतिहास अनेक दशकांपासून सुरू आहे. इतिहासात याबद्दल चर्चा देखील झालेली आहे. विज्ञान कथा तयार झालेल्या आहेत, चित्रपट तयार झालेले आहेत. प्रसिद्ध संगणक शास्त्रज्ञ ॲलन ट्युरिंग यांनी एकोणीसशे पन्नासमध्ये त्यांची ट्युरिंग चाचणी विकसित केली आणि समस्या सोडवण्यासाठी आणि निर्णय घेण्यासाठी या ए आयच्या शक्यतांचा शोध घेतला. त्यानंतरच्या काळात अनेक संशोधक आणि शास्त्रज्ञांनी त्यांच्या शोधांवर आधारित काम केले. त्यात प्रामुख्याने मशीन लर्निंग म्हणजेच यंत्र किंवा संगणक शिकते कसे या विज्ञानावर लक्ष केंद्रित केले. यामध्ये संगणकाला मानवी मन जसे विचार करते आणि निर्णय घेते त्यासारखे बनवण्याचे प्रयत्न होते. गेल्या दशकात डीप लर्निंग म्हणजेच संगणकाला खूप माहिती देऊन त्याला स्वतःहून विचार करण्यासाठी भाग पाडण्यासाठीचे तंत्रज्ञान विकसित झाले. परंतु मागच्या तीन चार वर्षांपासून यात प्रचंड बदल झाले आणि दोन हजार बावीसच्या सुमारास निर्मितीक्षम कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच जनरेटिव्ह ए आय तयार झाली. ओपन ए आय कंपनीचे चॅट जी पी टी आले आणि त्याने सगळ्या विश्वात धुमाकूळ घातला. या सगळ्या निर्मितीक्षम कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे ए आयच्या आधुनिक युगाची सुरुवात झाली असे म्हणता येईल.
संगणक प्रणालीद्वारे माणसाच्या बुद्धिमत्तेप्रमाणे काम करते. याच तंत्रज्ञानाद्वारे कोणतीही मशीन माणसासारखी बोलू शकते, वाचू शकते, अनेक गोष्टी माणसापेक्षाही अगदी अधिक सहज करू शकते.
डेटा सायन्स आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे ए आय ही दोन संबंधित क्षेत्र आहेत, जी सहसा जटिल समस्या सोडवण्यासाठी एकत्र वापरली जातात. डेटा सायन्स हे एक क्षेत्र आहे जे विविध वैज्ञानिक पद्धती आणि अल्गोरिदम वापरून मोठ्या, अनेकदा असंरचित डेटामधून मौल्यवान अंतर्दृष्टी आणि ज्ञान देतं.
आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे याचं काम चालतं. आपल्या घरापासून ते मोठमोठ्या कंपन्यांमध्ये याचा वापर केला जातो. रिटेल, शॉपिंग, फॅशन, सुरक्षा, क्रीडा, उत्पादन, डेटा ॲनालिसिस यासारख्या क्षेत्रात याचा वापर होतो. यामुळे आपले कष्ट कमी झाले आहेत.
रोज वापरणाऱ्या स्मार्टफोनमध्ये ॲप्लिकेशन हे याचंच उदाहरण आहे. ते camera, chatbot, Google Lens, Google Assistant, Alexa याद्वारे चालत असतात. ए आय नोकऱ्यांमध्ये वाढ होत आहे. त्याचप्रमाणे कृत्रिम बुद्धिमत्तेच्या पायाभूत सुविधांमध्ये क्षमता आणि विकास होत आहे. उपयोजनांची गती देखील झपाट्यानं वाढली आहे. आतापासून ए आय शक्यतो प्रतिमा प्रक्रिया अल्गोरिदम एका मिनिटात किंवा काही सेकंदात प्रशिक्षित करू शकतं, ज्याला पूर्वी काही तास लागायचे.
कृत्रिम बुद्धिमत्ता हे संगणक विज्ञानातील एक उदयोन्मुख क्षेत्र आहे, जे मानवी बुद्धिमत्तेची जवळून नक्कल करणारे बुद्धिमान संगणक सॉफ्टवेअर तयार करण्यास सक्षम आहेत. ए आयसह आपण मोठ्या प्रमाणावर डेटावर प्रक्रिया आणि विश्लेषण करू शकतो आणि ते अनुभवातून शिकू शकतो.
आणि सामान्यतः मानवी बुद्धिमत्तेची आवश्यकता असलेली सर्व कार्य करू शकतो. आपले माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी काही दिवसांपूर्वी पॅरिस येथील संमेलनात सहभागी झाले होते. या संमेलनातील ए आयच्या अनुभवावर बोलताना आपले पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी.
नमस्कार. एक क्षेत्र है जिसमें भारत तेजी से अपनी मजबूत पहचान बना रहा है. ये क्षेत्र है ए आई यानी आर्टिफिशियल इंटेलिजेंस. हाल ही में मैं ए आई के एक बड़े सम्मेलन में हिस्सा लेने के लिए पेरिस गया था. वहां दुनिया ने इस सेक्टर में भारत की प्रगति की खूब सराहना की. हमारे देश के लोग आज ए आई का उपयोग किस किस तरह से कर रहे हैं, इसके उदाहरण भी हमें देखने को मिल रहे हैं. अब जैसे तेलंगाना में आदिलाबाद के सरकारी स्कूल के एक टीचर थोड़ासम कैलाश जी हैं. डिजिटल गीत संगीत में उनकी दिलचस्पी हमारी कई ट्राइबल लैंग्वेज को बचाने में बहुत महत्वपूर्ण काम कर रही है. उन्होंने ए I tools की मदद से कोलामी भाषा में गाना कंपोज कर कमाल कर दिया है. वे ए आई का उपयोग कोलामी के अलावा भी कई और भाषाओं में गीत तैयार करने के लिए कर रहे हैं. स्पेस सेक्टर हो या फिर ए आई, हमारे युवाओं की बढ़ती भागीदारी एक नई क्रांति को जन्म दे रही है. नई नई टेक्नोलॉजी को अपनाने और आजमाने में भारत के लोग किसी से पीछे नहीं हैं.
आर्टिफिशियल इंटेलिजन्स विविध क्षेत्रात आणि जीवन बदलणाऱ्या तंत्रज्ञानासह काम करण्याची क्षमता देखील देते. आर्टिफिशियल इंटेलिजन्स वैद्यकीय व्यावसायिकांना रोग शोधण्यात आणि निदान करण्यात मदत करते. वाहतूक तंत्रज्ञानामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापर करते.
जसे की स्वड्रायव्हिंग वाहने, व्यवसाय क्रंच करण्यासाठी आणि कार्यक्षमतेच्या आकडेवारीचं विश्लेषण करण्यासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरतात आणि उत्पादक उपकरणं एकत्र करण्यासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरतात. आर्टिफिशियल इंटेलिजन्स करिअर हे भविष्याचा पुरावा आहे, कारण अनेक अत्याधुनिक पुढे विचार करणाऱ्या प्रगतीचा तो एक घटक आहे.
कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे रोजगार निर्मितीवर होणारे बदल नोकरीमधील बदल याविषयी बोलताना प्राचार्य डॉक्टर सुहास गाजरे म्हणतात,
वारंवार केली जाणारी कामे किंवा मानवी बुद्धिमत्ता न वापरता केली जाणारी कामे कृत्रिम बुद्धिमत्तेच्या सहाय्याने उत्कृष्टपणे करता येतात. त्यामुळे कामगार भरतीवर तर नक्कीच परिणाम होईल. भविष्यात पारंपरिक पद्धतीच्या रोजगारांना चिकटून राहण्याचं प्रमाण कमी होत जाणार आहे. पण याबाबतीत काही जण दुसरीही एक शक्यता वर्तवतात, ती अशी की पूर्वापार चालत आलेल्या नोकऱ्या जरी कमी झाल्या तरी कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे नवीन प्रकारच्या नोकऱ्या तेवढ्याच संख्येने निर्माण होतील. अर्थशास्त्रांच्या नियमानुसार यांत्रिकीकरणामुळे कामगारांच्या नोकऱ्या जातात, मात्र उत्पादन वाढते. परिणामी आर्थिक वाढ होते आणि पुन्हा नोकऱ्या निर्माण होतात. अधिक उत्पादन झालं की वस्तूच्या आणि सुविधांच्या किमतीही आटोक्यात येतात. या सगळ्याच गोष्टींची निष्पत्ती ही ग्राहक वर्गाची अधिकाधिक बचत आणि खर्च करण्याची क्षमता वाढण्यास कारणीभूत ठरते. म्हणजेच यांत्रिकीकरणामुळे उत्पादन वाढून आर्थिक विकास वाढतो आणि नोकऱ्या निर्माण होण्याचं चक्र अखंडितपणे सुरू राहतं. आपल्याला आठवतच असेल की संगणकाने नोकऱ्या कमी होतील या भीतीने अनेक आंदोलने झाली, परंतु वस्तुस्थिती पाहता संगणक क्रांतीने अनेक नवे रोजगार उपलब्ध झाले. विकासाच्या या नव्या प्रवाहात स्वतःची स्वतःशी स्पर्धा देखील वाढली आहे. म्हणूनच हे ए आयचे नवीन तंत्रज्ञान सर्वांनी आत्मसात केले तर बेरोजगारी वाढणार नाही. येणाऱ्या काळात कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्र टाळून जगणे केवळ अशक्य आहे. असेही म्हटले तरी चुकीचे ठरणार नाही की कृत्रिम बुद्धिमत्ता जे शिकून घेणार नाहीत ते टिकून राहणार नाहीत.
एका अहवालानुसार ए आय नोकऱ्यांच्या मागणीत वाढ झाली आहे. अधिकाधिक कंपन्या जगातील सर्वात प्रगत तंत्रज्ञानाचा लाभ घेण्यासाठी आणि सर्वोत्तम संभाव्य परिणाम मिळवण्यासाठी कुशल कृत्रिम बुद्धिमत्ता व्यावसायिकांच्या शोधात आहेत. ए आय तंत्रज्ञान पोझिशन्सपैकी कृत्रिम बुद्धिमत्तेमध्ये अधिक नोकऱ्या देणाऱ्या अग्रगण्य श्रेणी म्हणजे मशीन लर्निंग, डीप लर्निंग आणि एन एल पी ही काही नावं.
गेल्या काही वर्षात कृत्रिम बुद्धिमत्ता पाच पटीनं वाढली आहे. नवीन विकसित होत असलेल्या तंत्रज्ञानाच्या उदयामुळे अधिक तंत्रज्ञान व्यावसायिक ए आय करिअरकडे आकर्षित होत आहेत.
उच्च शिक्षण देणाऱ्या संस्थांनी उद्योग केंद्रित वास्तविक प्रकल्पांचा अनुभव असलेले आर्टिफिशियल इंटेलिजन्स पदवीधर पुरवणे ही आजची काळाची गरज आहे. भारताने अलीकडेच अर्थकारणातील अनेक क्षेत्रांमध्ये ए आय पुरवण्यास वेगाने वाटचाल करण्यास सुरुवात केली आहे.
ए आय संरक्षण आणि सुरक्षेबाबतच्या नवकल्पनांमध्येही महत्त्वाची भूमिका बजावतं. तसेच त्याचा देशाच्या भविष्यावरही परिणाम होऊ शकतो.
आता बऱ्याच गोष्टी आर्टिफिशियल इंटेलिजन्स नोकऱ्यांवर अवलंबून आहेत. जर तुम्ही I T क्षेत्रातील नवीन क्षेत्रात करिअरचा मार्ग शोधत असाल तर तुम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्स कोर्स करून तुमचं भविष्य उज्ज्वल करू शकता.
भविष्यात या क्षेत्रात प्रचंड क्षमता आहे. तसेच या क्षेत्रात अनेक रोजगाराच्या उत्तम संधी आहेत.
आपल्या भारत देशाला कृत्रिम बुद्धिमत्ता या क्षेत्रात असलेल्या संधींबद्दल बोलताना प्राचार्य डॉक्टर सुहास गाजरे म्हणतात,
आपल्या बौद्धिक क्षमतेच्या जोरावर भारताने सॉफ्टवेअरमध्ये खूप प्रगती केली. तशीच संधी सध्या मात्र भारताला कृत्रिम बुद्धिमत्ता या क्षेत्रात दिसत आहे. सध्या उपलब्ध असलेले तंत्रज्ञान वापरून आपण खूप काही गोष्टी करू शकतो आणि सॉफ्टवेअर तंत्रज्ञानाने जसे भारताला यश मिळवून दिले, तसेच यश कृत्रिम बुद्धिमत्ता वापरून सुद्धा आपण मिळवून देऊ शकतो.
दरवर्षी I T क्षेत्रात काहीतरी नवीन घडत असतं. या क्षेत्रात नेहमीच मोठ्या प्रमाणात नोकऱ्या असतात. सध्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स क्षेत्रातील नोकऱ्यांची मागणी खूप मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. इंटरनॅशनल एजन्सी गार्टरच्या अहवालानुसार येत्या काळात या तंत्रज्ञानाद्वारे चाळीस टक्के काम केलं जाणार आहे. यात मशीन लर्निंग कोर्ससह रोबोटिक सायन्ससारख्या क्षेत्राचाही समावेश आहे.
कोरोनाच्या कालावधीनंतर मॅनपॉवरऐवजी आर्टिफिशियल इंटेलिजन्स अवलंबित्व वाढलं आहे, म्हणजेच त्याची व्याप्ती वाढली आहे. अभियांत्रिकी क्षेत्राच्या तुलनेत यामध्ये कमी स्पर्धा आहे. आगामी काळात I T, finance, security, data collection यासह अनेक ठिकाणी नोकरीच्या संधी वाढणार आहेत.
आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या क्षेत्रात करिअरचा एक जबरदस्त दृष्टिकोन आहे. The data take लॅब्सच्या संशोधन अहवालानुसार आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये दोन हजार तीसपर्यंत डेटा सायंटिस्ट आणि गणिती विज्ञान व्यावसायिकांसाठी नोकऱ्यांमध्ये तेहतीस पूर्णांक चार दशांश टक्के वाढ होण्याचा अंदाज वर्तवला जातोय, जे आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी महत्त्वपूर्ण आहे.
तसंच दोन हजार तीसपर्यंत machine learning, deep learning, N L P, software analytics, robotics, programmer क्षेत्रातील नोकऱ्यांमध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत सुमारे एकोणतीस पूर्णांक दोन दशांश टक्के अधिक कार्यात्मक क्षेत्रात संधी उपलब्ध होतील. ए आय क्षेत्रातील बदलांची आणि युवक वर्गाला ए आयची मदत कशी होईल याबद्दल माहिती देत आहे पायस सावळे.
ए आयमुळे जे आता चेंजेस घडत आहेत त्याचा परिणाम युवकांवर नक्की होणार आहे. ए आयमुळे काही प्रमाणात नोकऱ्यांचे प्रमाण जे ते क्र कमी झालेलं आहे, पण युवकांच्या डोक्यामध्ये जे सध्या चाललेलं आहे की आपल्याला नोकऱ्या कमी होतील की आपल्याला नोकरी मिळणार नाही आहे, आपलं जे शिकलेलं आहे ते वाया जाईल. पण असं युवकांनी न विचार करता, म्हणजे ॲज अ यूथ म्हणून मी असं विचार करते की ए आय मला एक हेल्पिंग हँड म्हणून मिळालेला आहे, त्याचा वापर करून मी माझ्या स्किलसेट जे आहे ते वाढवून माझ्यासाठी एक नवीन संधी जी आहे ह्या I T क्षेत्रामध्ये असेल किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये असेल ते मी निर्माण करू शकते. ए आयचा वापर आपण हवा तितकाच करावा, कारण ए आयचे असेही परिणाम होतात की आपल्याला ए आय पॅरालाइजसुद्धा करू शकते. ए आय जी आहे ती माणसाची जागा घेईल किंवा ए आय माणसाला रिप्लेस करेल, पण ए आय जे आहे ते ऑलरेडी त्याच्याकडे जे नॉलेज आहे त्याच्या बेसिसवरच आपल्याला आउटपुट्स देतं. ए आय कधीही ह्युमन ब्रेनला, क्रिएटिव्हिटीला रिप्लेस करू शकणार नाही, कारण की ए आयकडे क्रिएटिव्हिटी नाही आहे. तर त्याच्याकडे अवेलेबल असणारा जो नॉलेज आहे किंवा जी डेटा सेट्स आहेत त्याच्याकडून, त्याच्यावरच तो प्रक्रिया करणार आहे. त्यामुळे ए आयकडे बघताना ॲज अ हेल्पिंग हँड म्हणून बघते की तो मला माझ्या क्षेत्रामध्ये मी खूप स्क्रॅचपासून सुरू करण्यापेक्षा मला एक काहीतरी बेस प्रोव्हाइड करेल आणि त्याच्यावर मी माझी क्रिएटिव्हिटी यूज करून नवीन नवीन गोष्टी जे आहे ते तयार करेल. मी सगळ्या युवकांना आणि सगळ्या लोकांना हेच आवाहन करेल की त्यांनी हा ए आयचा वापर जो आहे त्याचा सदुपयोग करावा. जसं आपण इंटरनेट असेल किंवा इतर डिजिटल माध्यमं जितके सावधपूर्वक वापरतो किंवा काळजीपूर्वक वापरतो, तसेच ए आयचा सुद्धा त्यांनी त्याच पद्धतीने वापर करावा आणि स्वतःची डेव्हलपमेंट करण्यासाठी त्याचा वापर करावा. धन्यवाद.
आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये कॉम्प्युटर व्हिजनसारख्या मनोरंजक उपक्षेत्रांचा देखील समावेश आहे आणि त्यात मशीन लर्निंगचा समावेश आहे, जे मशीन्सना स्वतःहून कौशल्ये परिपूर्ण आणि सुधारण्यासाठी शिकवत आहेत.
आर्टिफिशियल इंटेलिजन्स कोर्स करण्यासाठी संगणक आणि गणित विषय अनिवार्य आहेत. कम्प्युटर सायन्सचे पदवीधर उमेदवारही या क्षेत्रात काम करू शकतात. इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना ए आय तंत्रज्ञानाद्वारे software analytics, robotics, programmer, gaming क्षेत्रात नोकऱ्या मिळू शकतात.
डेटा सायन्स आणि ए आय क्षेत्राचे अष्टपैलुत्व हे तरुणांना या क्षेत्राचा पाठपुरावा करण्याचं एक अतिरिक्त कारण आहे. त्यांचा वापर उद्योगांमध्ये विविध प्रकारच्या व्यावसायिक समस्यांचं निराकरण करण्यासाठी केला जात आहे.
तन दोम दन दोम दन दोम दन दोम दन दोम दन दोम दन दोम.
हमें लिखना है, पढ़ना है, आगे ही बढ़ना है, खाते हैं हम ये कसम।
ज्ञान की जो रोशनी है, उसमें ही तो जिंदगी है.
पाओ शिक्षा, पाओ भोजन, स्वस्थ मन हो स्वस्थ जीवन.
वो जो शिक्षा पा गया है, वो ही आगे आ गया है.
पाओ शिक्षा, पाओ भोजन, स्वस्थ मन हो स्वस्थ जीवन.
श्रोते हो, आत्ताच आपण राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त समन्वित कार्यक्रम ऐकला, ए आय तंत्रज्ञानाची आगळी वेगळी झेप. सहभाग होता प्राचार्य डॉक्टर सुहास गाजरे आणि पायस सावळे यांचा. निवेदन होतं श्रद्धा शुक्ल आणि सोमनाथ महाजन. कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विजय भुयार. ही आकाशवाणी जळगाव केंद्राची निर्मिती.